आता आमचं आवरून झालेलं आहे आणि आम्ही चाललोय वट पूजायला. मी, गोलू, अभिज्ञा आणि मामी आहे.
नको नको नको.
नको दाखवायला. गोलूचा ड्रेस बघा.
आई.
वाव, किती छान ड्रेस घातलाय गोलूला आमच्या. आणि गोलून आज काय घातलाय? कुर्ती घातलाय गोलून, धोतर कुर्ती. काय कपडे घातलेत गोल्यानं.
कपडे दे.
आता आम्ही आलोय वडाच्या झाडाजवळ आणि गर्दी झालेली आहे. झाड केवढं मोठं आहे बघा वडाचं. आता भजीचं पीठ मळून झालंय, तर मी आता भजी करते. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंगळवार, वटपौर्णिमा आहे आणि सकाळची वेळ आहे. तर आता वाजले पावणे दहा आणि स्वयंपाक माझा जवळजवळ होत आलेला आहे. तर आई सकाळी स्वयंपाकात पुरण करून गेले आहेत, नंतर आमटी केली आहे त्यांची बिना कांदा लसणाची, आणि बाकीचे जे राहिले ते आता मी करायला लागलेले आहे. तर इथं पीठ मळायचं आहे मला, भजी करायचे, त्याचं पीठ मळत ठेवलंय. कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्याचं तळण तळलेलं आहे मी, आणि या बाजूला कुकर पण झालेला आहे. तर आता अजून करायचं आहे काय काय ते दाखवते तुम्हाला. इथे दोन आंबे आहेत, आंब्याचा रस करायचा आहे. याच्यामध्ये पुरण आहे, त्या पुरण करून गेलेत, फक्त पोळ्या करायच्यात मला आता. आणि हे तळून पण तळलेलं आहे, आत्ताच तळून झालंय.
हा बघा स्टार दाखवू मी पापडीचे स्टार दाखवते, थांबा जरा.
गोलू तिकडे चाललंय कुरवडे खायचं बसून.
बघा पापडीचे स्टार.
हम्म.
नको नको.
तर इथे तेल तापलेलंच आहे. या भज्याच्या पिठामध्ये कोथिंबीर, मिरची, सोडा, मीठ एवढं घातलेलं आहे.
तुला काय पाहिजे?
ओवा टाकायचा आहे.
स्टार.
तर ओवा या डब्यात आहे का बघते मी, मला काय माहित नाही ना ओवा कुठं आहे.
स्टार आहे. स्टार आहे.
तर ओवा मला सापडलेला आहे आणि या पिठामध्ये ओवा टाकते मी आता. तर ओवा नेहमी चुरून टाकायला असतोय, म्हणजे त्याचा वास चांगला लागतो. भज्याचं पीठ मळून घेते.
आता भज्याचं पीठ मळून झालंय, तर मी आता भजी करते. तेल चांगलं तापलं होतं मगाशीच, तळण तळले ना त्यामुळं तेल तापलेलं, त्यामुळं लगेच भजी आपले वर आले. हलके फुलके भजी छान वाटतात खायला. सोडा प्रमाणात पडला तर मग चवीला पण चांगला लागतंय भजी. सोडा जास्त झाला तर मग काय खरं नाही, सगळा सोड्याचा वास लागतोय भज्याला. तर आता आतून भाजेपर्यंत गॅस बारीक ठेवायचा, नंतर मग फुल गॅस करून भजी चांगले भाजून घ्यायचे. तर स्वयंपाक तर काय होतच राहील, पण आज वटपौर्णिमेचा मुहूर्त अकरा का बारा नंतर आहे, तर निवांत जाणार आहे आम्ही सगळे मिळून. तर स्वयंपाक करून घ्यायचा आणि वट म्हणजे वडपूजन आल्यानंतर मग जेवण करायचं आहे. तर स्वयंपाक करायच लागतोय, निवद घेऊन जायला लागतंय. तिथं देवळ आहे देवीचं, तिथे एक नैवेद्य द्यायचा आहे आणि घरात पण देवाला नैवेद्य दाखवायचं, त्यामुळे स्वयंपाक लव लवकरच केलेला आहे. तर इकडं भजी तळतेत आणि माझं पण अजून काय आवरलंच नाही, गाऊन घातलेला आहे सकाळपासून, कारण की सर्दी झाली आणि काय असला मूडच नाही राहिला. आजारी असलं की काय करू वाटत नाही, त्यामुळं गाऊनवरच आहे. म्हणलं तर सकाळी साडी घालायची, पण काय झालं नाही साडी घालणं. आता भजी चांगले भाजले तर मी काढते भाजी चाळणीत. चाळणीत काढणार कारण की कडक राहतात भजी चाळणीत काढल्यावर, म्हणून चाळणीमध्येच काढून घेणार आहे. इथं चाळण ठेवलेले एकदम कसे कुरकुरीत भजी झालेत. आता तळण इथं भरून ठेवलं मी आणि इकडं माझे भजी पण करून झालेत. तर शेवटचा घाणा टाकलेला आहे भज्यांचा. तर एवढे असे भजी झालेत आणि एकदम कुरकुरीत भजी झालेत. असेच आम्हाला आवडतात कुरकुरीत भजी, आम्ही मऊ भजी करत नाही, असे कुरकुरीतच भजी चांगले लागतात.
आता फक्त आंब्याचा रस आणि पुरणपोळी करायची राहिलेली आहे, तर तेवढं मी करून घेणार. त्याआधी नाश्ता करणार आहे, कारण की उपवास आहे आज. काल पण उपवास होता सोमवार, आज मंगळवार. वट पौर्णिमेचा उपवास करायला असतो वड पूजेपर्यंत. वड पूजल्यानंतर मग जेवायचं. तर मी आता रात्री बटाट्याची भाजी जास्त केली होती मला उपवासाची, तर ती आता खाणार आहे आणि बाकीच्या मग पुरणपोळी आणि आंब्याचा रस करून घेणार आहे. तर ही बटाट्याची भाजी आहे रात्रीची आणि इथं साबुदाण्याचे पापड तळले होते ते आणि बटाट्याची भाजी खाऊन घेणार आहे नाश्त्याला.
मला पण दे.
तर आता माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी चार चपात्या केल्या, नंतर चार पोळ्या केल्या आणि दोन उद्याला पोळ्या केल्या त्या देवाला नैवेद्य दाखवायसाठी. आणि इकडं आंब्याचा रस तयार आहे, तर इकडं तळण तयार आहे. आणि या बा या पातेल्यामध्ये बिना कांदा लसणाची आमटी केलेली आहे. याच्यामध्ये भजी भरून ठेवलेत मी, भजी भरून ठेवलेत. आणि या पातेल्यात येळवणीची आमटी कांदा लसूण घातलेली केलेली आहे. भात पण झालेलाच आहे. तर असा किचन कट्ट्याचा सगळा पसारा आहे, आता आवरायचा आहे मला. किचन कट्ट्याचा पसारा सगळा आवरणार आणि थोडा वेळ आराम करणार आहे. नंतर मग जायचं वड पूजायला, कारण की आता अकरा वाजलेत आणि बारा नंतर आम्ही जाणार आहे. तर थोडा वेळ आराम करायचा आणि नंतर मग आवरून फ्रेश होऊन जायचं व्यवस्थित, असं टोटून वाटलं पाहिजे. आता आमचं आवरून झालेलं आहे आणि आम्ही चाललोय वड पूजायला. मी, गोलू, अभिज्ञा आणि मामी आहेत.
नको नको नको.
नको दाखवायला. गोलूचा ड्रेस बघा, वाव किती छान ड्रेस घातलाय गोलूला आमच्या, नटलाय गोल्या बायकांसारखा.
आई नको आई.
गोलूला व्हिडिओ बघायचा आहे. आता इथं सगळी मी तयार करून ठेवल्या आणि या पिशवीत जे पाहिजे सामान पूजेसाठी ते घेतले. अभिज्ञा पण इथं रेडी झालेले आहे.
असं जर चांगलं दिसतंय.
हा छान दिसते, असू दे. आणि गोलून आज काय घातल्या, कुर्ती घातल्या गोलून, धोतर कुर्ती. काय कपडे घातलेत गोल्यानं.
कपडे कपडे.
तर माझा आजचा लुक असा आहे. तर कसा वाटला माझा आजचा लुक मला कमेंट करून सांगा. गोलू काय मला बोलून देत नाही बरं का, बघा कसा करतोय. हा काय बोल.
अशी गाडी आणल्या.
हा आणल्या गाडी आणल्या काल गोंधळ ते दाखवायला लागलाय तुम्हाला. आम्ही निघालोय आता, मामी थांबलेत पुढे येऊन. काय होय गोल्या गाडी घेऊन आले. साडे आता आम्ही आलोय वडाच्या झाडाजवळ आणि गर्दी झालेली आहे. झाड केवढं मोठं आहे बघा वडाचं.
आणि तुमचे दिवा बिवा बघून फिरा बरं का.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे, चेंज केले. भरपूर उकडत होतं, पाऊस नाही पण आबाळ आहे. आणि माझ्या साडीला सगळं तेल लागलं, माझी सगळी साडी खराब झाली तेल, त्यामुळे साडी चेंज केली मी. तर आता मी जेवण करणार आहे आई आल्यावर. तर कसं वाटलं मला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गोलू अभिनयानं पण भरपूर दमवलं, त्यामुळं काही इच्छा नाही त्या व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करायची पुढं, ते इथंच थांबवते मी. चला बाय बाय.